पैशाचे आमिष दाखवून धर्मांतर करण्यासाठी बळजबरी करणाऱ्या फादर रवी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरात ख्रिश्चन धर्मांतराचे प्रकार दिवसेंदिवस समोर येत असताना आता सलगर वस्ती परिसरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हिंदू महिलांना ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी मानसिक त्रास देऊन देव देवतांचा अपमान आणि प्रत्येकी दहा हजार रुपयांचं आमिष देत धर्मांतराकरता प्रवृत्त केल्याप्रकरणी फादर रवी यांच्याविरुद्ध सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संगीता कैलास रजपूत यांच्या तक्रारीनुसार फादर रवी मागील नऊ वर्षांपासून त्यांच्या शेजारी वास्तव्यास असून त्यानं आपल्या घरासमोर एक चर्चही उभं केलं आहे आणि वारंवार संगीता रजपूत आणि परिसरातील अन्य महिलांना चर्चमध्ये बोलवत असतो. तसंच तुमचे देव चांगले नाहीत, त्यांना विसरून आमच्या देवाला स्वीकारा असा प्रचार करतो. धर्मांतराकरता त्यानं महिलांना फॉर्मवर सही करून दहा हजार रुपयांची लालूच दिली. तसंच तुम्हाला आमच्या धर्मात यावंच लागेल असा दबावही तो टाकत होता असं फिर्यादीत स्पष्ट करण्यात आलं आहे. पीडित महिलांमध्ये पद्मिनी पाटील, मुक्ता माळी, वनिता माळी व आशा राक्षे यांचा समावेश असून या सर्व महिलांनी या प्रकाराचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या प्रकरणी फादर रवी यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न आणि धार्मिक भावना दुखावल्याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे शहरात खळबळ माजली असून धार्मिक स्थैर्य आणि सामाजिक सौहार्द बिघडवणाऱ्या अशा प्रकारांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांतून होत आहे.
खूप वेगळ्या पद्धतीने त्रास देतो. लहान मुलांना सुद्धा तो दगडफेक करतो, मोठ्यांना तर त्रास देतोच देतो, तो लहानांना देखील तितकाच त्रास देतो तो.
कचरा गाडी आत येऊ देत नाही. गाडी लावून टाकतोय समोर, कचरा गाडी आत येऊ देत नाही.
तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची विनंती आहे. सगळ्या महिलांची देखील तीच विनंती आहे.
पोलीस अधिक तपास करत असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
मागच्या वीस तारीखला वीस जुलै रोजी आपलं सोलापूर शहरामध्ये सलगरवस्ती पोलीस ठाण्यात एक वांगी रोडच्या राहण्या रहिवासी एक फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादामध्ये त्याच भागात राहणारे रवी फादर म्हणून व्यक्ती त्यांनी फिर्यादीच्या धर्माबद्दल काय अप्रिय अप्रिय वक्तव्य केलं, त्यामुळे हे फिर्यादीच्या भावनिक द धार्मिक भावना दुखावलं म्हणून त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एकोणनव्वद आणि तीनशे बावन्न कलम अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहे. पुढील तपास चालू आहे.
धर्मांतराचे प्रकार रोखण्यासाठी प्रशासनानं अधिक सक्रिय होणं गरजेचं असल्याचं मत सुधीर बहिरवडे आणि शिवराज गायकवाड यांनी व्यक्त केलं आहे.
आणि आम्ही हे हाणून पाडणार शंभर टक्के. अंधश्रद्धा निर्मूलवाल्यांना तर मी आवाहन करतो, फक्त तुम्ही हिंदू धर्मावर टार्गेट करता, या लोकांना का गबसता? म्हणून मी सर्वांना सांगतो की याची सखोल चौकशी व्हावी आणि सीपी साहेबाला मी निवेदन दिलं आहे, कारण की पोलिसांनी तिथं आम्हाला फक्त त्याचा धर्मांतराचा गुन्हा दाखल केला नाही, फक्त धार्मिक भावना दुखावल्या म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि मी याची चौकशी चौकशी होऊन आम्ही पार गृहमंत्र्यापर्यंत घेऊन जाणार.
वाईन तो महिलाला आणि लहान लेकरांना देतो आणि महिलांना सांग, महिला काही विचारल्याचं महिलांना दिशाभूल करून आणि तो तुम्हाला देव शैतान आहे, तुमचं देव शैतान आहे आणि तुम्ही तुमच्या देवदेवतांना पा-, मानू नका, तुमचं देवदेवता पाण्यात घाला, आमचं येशूचं तुम्ही प्रार्थना कराल तुम्हाला संपत्ती सगळं प्राप्त होईल असं बोलून त्यांनी सर्टिफिकेटवर सही घेतो. सही घेऊन त्यांना धर्मांतर करून शुद्धीकरण करून त्यांच्या धर्माचा ओढ लावतो आणि असं दिशाभूल करतो आणि तिथं आठवड्याला एकदा मांस बनवतो.